नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews 28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
सांगली जिल्ह्यातील तासगाव तालुक्यातील हातनूर गावामध्ये हरिभक्त पारायण सप्ताह जोरदार तयारी. सुवर्ण महोत्सवी वर्षानिमित्त हातनूर येथे भव्य दिव्याच्या स्वरूपात पारायण सोहळा आयोजित केला आहे. इंचगिरी रसाळ संप्रदायचे संस्थापकाचार्य समर्थ सद्गुरू शंकर महाराज रसाळ दादा यांच्या कृपाशीर्वादाने व समर्थ सद्गुरू पांडुरंग महाराज रसाळ अण्णा यांचे अधिपत्याखाली दिनांक 30 मार्च 2025 ते 5 एप्रिल 2025 या काळात भव्य दिव्य अशा स्वरूपात श्री संत तुकाराम महाराज गाथा पारायण सोहळा संपन्न होणार आहे. तरी या गाथा पारायण सोहळ्यास ज्या वाचक मंडळींना पारायणास बसावयाचे आहे, त्यांची भोजनाची, निवासाची संपूर्ण सोय हातनूर ग्रामस्थ व पारायण समितीने केलेली आहे. तसेच या पारायण सोहळ्यास वाचक म्हणून बसणाऱ्या भाविकास तुकाराम महाराजांची गाथा व तुलसी वृंदावन सप्रेम भेट म्हणून देण्यात येणार आहे. यावर्षी सुवर्ण महोत्सवी वर्षाच्या निमित्ताने या पारायण समितीचा असा मानस आहे की किमान 500 वाचक गाथापारायणास बसावेत अशी त्यांची इच्छा आहे. आपल्या राज्यातून व परराज्यातून अनेक साधुसंत शंकराचार्य उपस्थित राहणार आहेत. तरी या भव्य दिव्याच्या पारायण सोहळ्यास उपस्थित राहून आपण सर्वांनी कृतार्थ व्हावे व आम्हास उपकृत करावे असे आवाहन सर्व ग्रामस्थ हातनूर व पारायण कमिटीने केले आहे. सांगली जिल्हा संवाददाता सदाशिव गणपती पोद्दार यांची रिपोर्ट.